Hi friends, welcome to my channel. आपण आज बनवूया मस्त अशी आंबा बर्फी, तेही अगदी कमी साहित्यात, चारच साहित्यामध्ये तयार होणारी आहे. तर रेसिपी पूर्ण बघा. मस्त अशी आंबा बर्फी तयार झालेली आहे. आंबा बर्फी करण्यासाठी मी इथं दोन वाटी दूध उकळायला ठेवलं होतं. दूध चांगलं उकळून घ्यायचं आणि मध्ये मध्ये मिक्स करत राहायचं. आंबा पल्प काढून घेतलेला आहे मी एक वाटी आणि त्यानंतर डेसिकेटेड कोकोनट घेतला आहे दोन वाट्या. डेसिकेटेड कोकोनट मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेत आहे. दोन वाटी डेसिकेटेड कोकोनटसाठी एक वाटी साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. गॅसची फ्लेम थोडी मोठी केली मी आणि दूध व्यवस्थित उकळून घेतलं. चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडं घट्टसर दूध तयार झालं पाहिजे. आणि मिक्सरच्या भांड्याला झाकण लावलं आणि हलकंसं फिरवून घेतलं एक दोन तीन वेळेस. नाही फिरवलं मिक्सरमध्ये तरी चालतं, पण थोडंसं फिरवून घेतल्यामुळं एक जीवपणा येतो या वडीला, म्हणून थोडंसं फिरवून घेतलं मी. दूध बऱ्यापैकी आटून झालं आहे बघा. अर्धं दूध तयार झालं होतं, जवळपास एक वाटी दूध तयार झालं होतं आता. त्यामध्ये मी तयार करून घेतलेला आंब्याचा पल्प घातलेला आहे. आंब्याचा पल्प कसा तयार करायचा याचा व्हिडिओ मी या व्हिडिओच्या आधी शेअर केलेला आहे, एकदा नक्की व्हिजिट करा. या आंब्याच्या पल्पमध्ये अजिबात पाणी नाही घातलेलं आणि मिक्सरमध्ये पण नाही फिरवला, तरीसुद्धा अगदी एकसारखा असा आंब्याचा पल्प तयार झालेला आहे. यामध्ये थोडीशी विलायची पूड घातलेली आहे आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. चांगले एकजीव करून घ्यायचं दुधामध्ये. हे बघा, मस्त असा कलर आला आहे दुधाला. या मिक्स करून झालं आहे. त्यानंतर आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं खोबरं आणि साखर यामध्ये मिक्स करून घ्यायचं. डेसिकेटेड कोकोनट ऐवजी तुम्ही ओला नारळ नारळाचा चवसुद्धा वापरू शकता. तर त्यावेळेस दूध अजून जास्त उकळून घ्यावं लागेल, थोडं किंवा दुधाचं प्रमाण कमी घ्यावं लागेल. यामध्ये मी डेसिकेटेड कोकोनट मिक्स करून घेतलं व्यवस्थित. आपलं बॅटर शिजत आहे तोपर्यंत आपण वड्या थापण्यासाठी ह्या डब्याला मी एक तेल लावून तूप लावून घेतलं आहे. व्यवस्थित तूप पसरवून घेते. आपण एखाद्या ताटामध्ये सुद्धा या वड्या सेट करायला ठेवू शकतो. सारखं हलवत राहायचं याला, नाहीतर करपतं हे खाली.
पंधरा ते वीस मिनटं लागतं या सर्व प्रोसिजरसाठी, पण वडी एक नंबर तयार होते, अगदी अप्रतिम तयार होते. हे बघा, आता हे जे मिश्रण आहे चांगलं ड्राय झालं आहे. जेव्हा मिश्रण कढई सोडायला लागतं तेव्हा आपलं मिश्रण शिजलं आहे असं समजायचं आणि मग सेट करायला घ्यायचं. मिश्रण तयार झालं होतं. नंतर मी या आपल्याला वडी सेट करायची आहे त्या भांड्यामध्ये घालते, डब्यामध्ये घालते आणि यामध्ये सेट करून घेत आहे. यामध्ये सर्व मिश्रण काढून घेतलं आणि हे व्यवस्थित थापून घ्यायचं आणि वडी सेट करून फ्रीझरमध्ये मी एक तास हे मिश्रण ठेवून दिलं होतं. वडी सेट करण्यासाठी एक तास लागतो. हे बघा, व्यवस्थित पसरून घ्यायचं आणि कट करून घेतलं मी आधीच. थोडेसे काप दिले म्हणजे वड्यानंतर लगेच वेगळ्या होतात. हे बघा, एक ते दीड इंच आकाराची वडी कट करून घेतली आहे. मस्त अशा टेस्टी वड्या तयार होतात, ह्या नक्की बनवून बघा. अशा प्रकारे तयार केलेल्या वड्या फ्रीजमध्ये पाच ते सहा दिवस राहतात आणि फ्रीजच्या बाहेर चोवीस तासासाठी राहू शकतात. वडी सेट करून झाली होती, फ्रीझरमध्ये ठेवली होती मी, त्यानंतर आता बाहेर काढली आहे. तुम्हाला काढून दाखवते. कट केलेल्या वडीला मी परत एकदा काप दिले आणि हे बघा, मस्त अशी वडी तयार झालेली आहे. हलकंसं हे मिश्रण भुसभुशीत होतं कारण ड्राय कोकोनट आहे त्यामुळे, पण चव मात्र अप्रतिम लागते. मस्त आंबावडी तयार झालेली आहे, एकदा नक्की बनवून बघा. अगदी सोपी रेसिपी आहे, कुणीही अगदी सहज बनवू शकतं. अशा प्रकारे मी सर्व वड्या काढून घेतल्या आणि या ताटामध्ये जमा केल्या सर्व वड्या. एवढ्या मिश्रणाच्या जवळपास पंधरा वड्या तयार झालेल्या वड्या तयार झालेल्या आहेत. मस्त वड्या सर्व मी काढून घेतल्या, तुम्ही बघू शकता. बघता क्षणी अगदी कोणालाही खाव्याशा वाटणार आहे. नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटू आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you so much.